नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठी बिग breakingnews घेऊन आलो आहे. त्या बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. राज्यातील या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू होणार नाही, वित्त विभागाची उच्च न्यायालयामध्ये माहिती. या संदर्भामध्ये breakingnews ऑनलाईन प्राप्त झाली असून ओपीएस राज्यातील या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही, वित्त विभागाची उच्च न्यायालयामध्ये माहिती. बातमीचे टायटल आहे, राज्यातील या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही, वित्त विभागाची उच्च न्यायालयामध्ये माहिती. सदर बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय हा राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही, अशी माहिती राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून उच्च न्यायालयामध्ये माहिती दिली आहे. राज्य शासन सेवेतील शासकीय, निमशासकीय, कंत्राटी, रोजंदारी अशा प्रकारचे कर्मचारी कार्यरत आहेत. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना सर्व लाभ मिळत असतात, तर निमशासकीय कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे लाभ मिळत नाही. परंतु त्यासाठी संबंधित विभागाचा नव्याने शासन निर्णय निर्गमित होत होतात. जिल्हा परिषदेमधील कर्मचारी देखील निम शासकीय कर्मचारी म्हणून समोज-, संबोधले जातात. यामुळे राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेली जुनी पेन्शन योजना बाबत निर्णय हा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू होणार नसल्याची माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात वित्त विभागाने माहिती दिली. यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणारे शिक्षक, ग्रामसेवक अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पासून वंचित राहावे लागणार आहे. येथे शासनाचा गनिमी कावा शासन निर्णयात स्पष्टपणे दिसून येतो. शासन निर्णय निर्गमित केला पण गनिमी कावा ठेवलाय. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले की एक अकरा दोन हजार पाच पूर्वी परीक्षा दिलेले जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
त्यांना एक एक दोन हजार पासून नंतर शासकीय सेवेत रुजू झाले असेल अशांना जुनी पेन्शन योजना वरील नमूद शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेले आहे. परंतु सदरचा शासन निर्णय जी आर हा केवळ राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनाच लागू आहे, झेडपी कर्मचाऱ्यांना लागू नाही असा युक्तिवाद केला गेला आणि सदरचा लाभ हा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू होणार नसल्याचा खुलासा राज्य शासनाच्या वतीने वित्त विभागाकडून शपथपत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे. यामुळे आता जिल्हा परिषद मधील ग्रामसेवक, शिक्षक अशा कर्मचाऱ्यांना फटका बसणार आहे. यावेळी याचिकाकर्ते यांची बाजू मांडत असताना ॲडव्होकेट प्रदीप क्षीरसागर यांनी सविस्तर माहिती दिली. म्हणून शिक्षकांनो, शासनाच्या जी आर मध्ये दिलेला शब्द किती संदिग्ध असतो याची कल्पना घ्या. प्रत्येक शब्दाची नियमाची व्याख्या केली जाते आणि ही व्याख्या आपल्याला समजत नसल्यामुळेच आपण फसतो आणि येथेही आपणास शिक्षकांना फसवलं आहे असं स्पष्टपणे दिसत आहे. म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.